नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील कृषी विज्ञान केंद्र माळेगाव या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी कृषिक दोन हजार पंचवीस हे प्रदर्शन सुरू आहे. या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी गणेश अतुल कुंजीर, कृषी महाविद्यालय बारामतीचा विद्यार्थी. आज या ठिकाणी कृषी म्हणजे के व्ही के बारामती येथे होणाऱ्या कृषी प्रदर्शनात आपण आपण आलेलो आहोत. तरी के व्ही के बारामती व ए डी टी ट्रस्ट यांच्या collaboration with Microsoft and Oxford यांच्या सोबत कोलॅबरेशन करून आपण या ठिकाणी ए I technology कृषी म्हणजे ॲग्रिकल्चर फील्डमध्ये कशी वापरू शकतो याचा या ठिकाणी डेमो प्लॉट दाखवलेला आहे. त्यात आपण नॉन ए आय आणि ए आय असे दोन प्लॉट दाखवलेले आहेत. मग त्या ठिकाणी आपण बघू शकतो नॉन ए आय प्लॉटमध्ये कसं प्रोडक्शन होऊ शकतं येतंय. तर नॉन ए आय प्लॉट जे असतात त्याच्यात प्रोडक्शनमध्ये जे आपले रेग्युलर ऊस असतो त्याच्यात जे टिलर्स आहेत म्हणजे जे फुटवे येतात ते फुटवे कमी प्रमाणात राहतात व जे इंटरनोडची लेंथ आहे ती एक कमी राहते, मग त्यामुळे प्रोडक्शन कमी राहतं. आणि त्या कम्पेअरमध्ये जर ए आय बघितलं, ए आयचं जर बघितलं तर फुटव्यांची संख्या जास्त राहते, ते पाहू शकता तुम्ही इथं. त्या नॉन ए आयपेक्षा ए आयची फुटव्यांची संख्या जास्त आहे व इंटरनोडचे प्रमाण पण जास्त आहे आणि जाडी पण थोडी जास्त आहे. याद्वारे आपण प्रोडक्शन वाढवू शकतो. आणि या याचं म्हणजे कसं कार्य करतं तर यासोबत आहे ना पहिल्यांदा इथून जे काय रिकमेंड होतं किंवा डाटा जो असतो जो सॅटेलाईटद्वारे भेटतो तो सॅटेलाईटद्वारा आपला सर्व्हरला जातो, सर्व्हरमध्ये स्टोअर केला जातो व त्यानंतर तिथं रिकमेंडेशन दिले जातात त्या तिथून. मग त्या रिकमेंडेशननुसार आपण इथे ॲप्लिकेशन म्हणजे त्याच्यात इरिगेशनचं ॲप्लिकेशन झालं, फर्टिलायझरचं ॲप्लिकेशन, पेस्टिसाईडचं ॲप्लिकेशन, त्यात सगळं ॲप्लिकेशन केलं जातं.
साधारण त्या ए आयसाठी एकरी किती खर्च येतो?
तसं एकराला आहे ना एक म्हणजे एक मशीन बसवलं जातं, त्याच्यात सॅटेलाईटचं चालतंच किती पण याच्यासाठी. एकरासाठी एक वेदर स्टेशन लागतं आणि ते इन्स्ट्रुमेंट्स येतात, सेन्सर्स वगैरे येतात, मग ते एक एकरसाठी चालतं. आणि त्याचा खर्च पंच्याहत्तर ते ऐंशी हजार आहे. पण आपले एडिटेड ट्रस्टने ना ते रेंटल बेसिसवर प्रत्येक शेतकऱ्याला दहा हजार रुपये दिला जातो, बाकीचा खर्च एडिटेड ट्रस्ट करते.
बरं, आणि ए आयचे फायदे काय सांगता येतील ऊस तंत्र तंत्रज्ञानाबद्दल?
ए आयचे फायदे म्हणजे आपल्याला जास्त खर्च होतो जेव्हा आपण ट्रॅडिशनली शेती करतो. ट्रॅडिशनल खर्चामध्ये आपण कसे इरिगेशन देतो, किती पण प्रमाणात फर्टिलायझर ॲप्लिकेशन वगैरे करतो. तसं ए आयचं नाही, ए आयचे रिकमेंडेड असतं की एवढंच गेलं पाहिजे, आता पाण्याची गरज नाही, पाणी दिलं नाही पाहिजे किंवा या एरियाला पाण्याची गरज नाही, दुसऱ्या एरियाला जर गरज आहे मग तिथं दिलं पाहिजे. असं आहे. मग जास्त प्रोडक्शन वाढत नाही, कमी प्रमाणात कॉस्ट इफेक्टिव्ह होतं सगळंच, फर्टिलायझर पण, इरिगेशन पण, पेस्टिसाईडसुद्धा.
ए आयचे फायदे काय सांगता येतील भविष्यात?
ए आय म्हणजे आता शेतीवर तर बघितलं तर ट्रॅडिशनलपेक्षा आपण प्रोडक्शन जास्त घेऊ शकतो व समजा पुढं आपल्याला मार्केटिंगसाठी आपण प्रूफ देऊ शकतो की आप हार्वेस्टिंग कधी येणार आहे. तर हार्वेस्टिंग ए आयद्वारे आपल्याला कळते. त्यानुसार आपण कारखान्यांना रिकमेंड करू शकतो की आमच्या हार्वेस्टिंगला आलेलं आहे. मग ते लवकर कारखाने लग तोड लावू शकतात व ते ऊस जाऊ शकतो लवकर.
त्याच्यातला फरक कसा ओळखायचा ए आयचा आणि नॉन ए
प्रोडक्शनमध्ये दिसू शकतं की नॉन ए आयच्या प्लॉटला आहे ना टिलर्स कमी आलेले आहेत, इंटरनोडचे साईज कमी आहे आणि ए आयच्या प्लॉटला टिलर जास्त आहेत, म्हणजे फुटवे जास्त आहेत आणि इंटरनोड म्हणजे पेरे, पेरेची लांबी सुद्धा जास्त आहे.
शेतकऱ्यांसाठी काय आव्हान कराल थोडक्यात ए आयसाठी?
शेतकऱ्यांनी म्हणजे आता जसं पारंपरिक चाललेलं आहे त्याने तर सॉईलचं आपले म्हणजे माती आहे त्याचं तर अं, म्हणजे अं, क्षारता वगैरे ती झालेलं आहे, पा पा मातीचं इरोजन वगैरे झालेलं आहे, धूप वगैरे झालेलं आहे. म्हणून ए आयचा वापर करून म्हणजे त्याच्यात फर्टिलायझर कमी होतील, हे होतील, त्यांनी मातीची पण सुपीकता वाढेल व प्रोडक्शन पण वाढेल. म्हणून मा लोकांनी, शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ए आयचा वापर करून त्याचा उपयोग करून घ्यावा असं म्हणणे आहे.